श्री क्षेत्र अकलापूर येथे श्री स्वामी समर्थ आध्यात्मिक व बाल विकास केंद्र घारगाव यांनी एक दिवसीय श्री गुरुचरित्र पारायण सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. या सोहळ्यासाठी महाराष्ट्रातून जवळपास 8 ते 10 हजार भाविक या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. आपण माझ्या मागे बघू शकतो की आज म्हणजे सूर्य हा डोक्यावरती आलेला आहे, एवढं ऊन झालेलं आहे, तरी पण सकाळी 7 वाजल्यापासून हे भाविक इथे पारायणाला बसलेले आहेत. घारगाव केंद्राचे काही सेवेकरी आपल्यासोबत आहेत. या सोहळ्याविषयीची अधिकची माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. आज आपण इथे पाहतोय जवळपास 8 ते 10 हजार भाविक इथे सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत. घारगाव केंद्राने तुमच्या हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
खरं म्हणजे ही 4 वर्षापूर्वी सेवा सुरू झाली. सुरुवातीला आमच्याच केंद्रामधले 10 सेवेकरी इथे येऊन पारायणाला सुरुवात केली आणि हळूहळू प्रचार प्रसार होऊन त्यात गुरुमाऊलींचा आशीर्वाद भेटल्यामुळे ही संख्या उत्तरोत्तर सेवेकऱ्यांची वाढत गेली. पहिल्या वर्षी आम्ही 10-15 होतो, नंतर 105, 105 वरनं 400, 5 वरनं 1700 आणि आज तब्बल 10,000पेक्षा जास्त सेवेकरी आज पारायणाला बसले आहे. आज वर्षाचा पहिला दिवस आहे. प्रत्येकाने आपल्या नवीन वर्षाची एक योग्य सुरुवात केली आहे. आज हे स्वयंभू दत्तात्रय एकमुखी देवस्थान आहे. अतिशय विशेष महत्त्व याचं आहे. या दत्तात्रय देवस्थान प्रभूच्या कृपा आशीर्वादामध्ये आज हे पारायण होत असताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आज आम्ही या लोकांना सेवा पुरवू शकतो आणि आम्हाला सेवा करण्याचं भाग्य लाभले. यामुळे मी आलेल्या समस्त सेवेकरांचं सुरुवातीला आनंद व्यक्त करतो, त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
आलेल्या भाविकांसाठी घारगाव केंद्राकडनं काय काय सोयी सुविधा देण्यात आल्या आहेत?
आज आम्ही इथं सर्वात मोठा 5000 क्षमतेचा मंडप उभारण्यात आलेला आहे. त्यानंतर सकाळी 7 वाजला पहिल्यांदा संकल्प सोडण्यात आला. त्यानंतर 8:30 वाजता चहा पाण्याचा कार्यक्रम होता. त्यानंतर 10:30 वाजता त्यांना अल्पोहाराचा कार्यक्रम आणि 12 ते 1 मध्ये त्यांना महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवला होता. त्याचबरोबर पाण्याचे बॉक्स असतील, फराळी चिवड्याचे पॉकेट असतील आणि त्यांच्या काही अडीअडचणी असतील त्या दूर करण्यासाठी आणि वेगवेगळ्या प्रकारच्या अजून सोयी जसं पुस्तक अवेलेबल असतील आणि आपल्या मार्गाचा प्रचार प्रसार करण्यासाठी, आपल्या मार्गाविषयी माहिती देण्यासाठी यांचा आम्ही ह्या पद्धतीने त्यांची सोय केलेली आहे.
श्री स्वामी समर्थ काकी, एक महिला सेवेकरी म्हणून घारगाव केंद्रातनं तुम्ही सगळ्या महिला इथे उपस्थित राहिलेल्या आहेत. आता आपण बघितलं इथे पुरुष संख्या तर आहेच आहे, परंतु त्याच्यापेक्षा दुपटीने महिला संख्या आहे. इथे सकाळी 4 वाजल्यापासून ठिकठिकाणवरून महिला निघाल्यात आहे. एक महिला सेवेकरी म्हणून तुम्ही काय सांगाल?
18 विभागामध्ये आम्ही श्री स्वामी समर्थ 18 विभागामध्ये आमचा हा एक विभाग आहे. आम्ही जे अखंड हरिनाम सप्ताह जो करतो त्यामध्ये हे एक आम्ही कार्य चालू केलेलं आहे. इथे पहिले सुरुवातीला आम्ही थोडेसे भाविक होते, 7-8 भाविक आले होते पारायणाला. तेव्हापासून ही सेवा चालू केलेली आहे. आता भरभराटून माऊलींचा आशीर्वाद असल्यामुळे आम्हाला इतकी मोठी संख्या ही आज इथं बघायला मिळते, याचा आम्हाला खूप आनंद होत आहे. त्यामध्ये आम्ही त्यांना सगळी सेवा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून बी काही जर कमी पडला असेल कोणी तर आम्ही दिनगिरी व्यक्त करतो. श्री स्वामी समर्थ.
ताई तुम्ही काय सांगाल?
जसं हे एक दिवसीय पारायण आम्ही आयोजित केलेलं आहे, आत्ताच काकूंनी सांगितलं, तर अगदी आमच्या घरात असं महिन्याभरापासून आम्ही तयारी सुरू केली आहे. तुम्ही बघू शकता, सर्व बायकांनी सेम टू सेम साड्या सुद्धा घेतलेल्या आहेत आणि आम्हाला अगदी आमच्या घरात दिवाळी असल्यासारखं झालेलं आहे. आणि आम्ही जवळपास 4000 लोकांचं नियोजन केलं होतं, पण तरीही त्यापेक्षा दुपटीने संख्या वाढली आहे आणि बऱ्याच जणांना आम्ही सगळं काही पुरवण्याचा प्रयत्न केला आहे, पण तरीही आमच्याकडनं जर काही कमी पडलं असेल, काही चुकलं असेल, संख्या वाढल्यामुळं आम्हीही काही करू शकलो नाही, आमची थोडीशी गडबड झाली. तर सगळ्या सेवेकऱ्यांना मनापासून सांगते की तुम्ही संख्या सांगत जा केंद्राची. पुढच्या वर्षी तुम्ही केंद्राची संख्या कितीही परफेक्ट सांगा, म्हणजे आपल्याला नियोजन करणं सोपं जाईल. तरीही आम्ही वारंवार विचारत असून सुद्धा सेवेकरी भरपूर वाढल्यामुळे नियोजन थोडंसं झालं असेल काही कमी जास्त, तर समजून घ्या आणि पुढच्या वर्षी आपण याहीपेक्षा नक्कीच चांगलं करू. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ह्या पारायणासाठी महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, तालुक्यातून बरेचसे सेवक आलेले आहेत. त्या आम्हाला अपेक्षा पण नव्हती का एवढं पब्लिक येईल काय, पण त्यांच्या पारायणामुळे देशाचं, राष्ट्राचं आणि सगळ्या लोकांचं कल्याण होईल याची अपेक्षा जास्त माऊलीने आम्हाला दिलेली आहे. त्यामुळे कोणाला कोणी किती अपेक्षा घेऊन आल्या तर त्यांच्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण होणार आहे, ही 100% गॅरंटी आहे. या पारायणामुळे कुणाचंच काहीच वाईट होत नाही, सगळं उदं उदं होतं, एवढीच माझी इच्छा आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मी घारगाव केंद्रातली सेवेकरी आहे आणि घारगाव केंद्रातून बोलते. प्रथम वर्षी आम्ही असा संकल्प केला होता ह्या गुरुचरित्राचा का बा 125 म्हणजे हे झाले पाहिजे, सेवेकरी झाले पाहिजे. पण पहिल्या वर्षी 15 सेवेकरी झाले आणि मी जो संकल्प केला ना तो संकल्प आता म्हणजे 15 सेवेकरीची आता 10,000 सेवेकरी आज म्हणजे दिसत आहे. तर आज म्हणजे इतका मोठा आनंद आणि म्हणजे खूप सगळ्यांना आनंद, म्हणजे खूप आनंदच आम्हाला म्हणजे हे होत नाही सगळ्या सेवेकऱ्यांना आणि सगळ्या यांना आज एवढ्या म्हणजे हे करून आम्ही चंद्रकांत दादा सुद्धा या सेवेला हजर झाले, एवढी संख्या बघून आणि एवढं हे बघून. श्री स्वामी समर्थ.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.